केंद्र आणि राज्य सरकार हे अनेक योजना चालवत असते. विविध वर्गांसाठी चालवल्या जाणाऱ्या या योजनांचा लाभ घेण्यापासून अनेक लोक वंचित राहतात, कारण त्यांना सरकारी स्कीम्सची योग्य वेळी माहिती मिळत नाही. आता लोक सरासरी योजनांची माहिती मिळवण्यासाठी इंटरनेटचा सहारा घेतात. मात्र इंटरनेटवरही त्यांना प्रत्येक वेळी योग्य माहिती मिळतेच असं नाही. मात्र आता आपली ही समस्या दूर झाली असून केंद्र सरकारने केंद्र आणि राज्य सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या सर्व स्कीमची माहिती एकाच ठिकाणी देण्यासाठी एक सरकारी वेबसाईट सुरू झाली आहे. ही वेबसाईट नेमकी कोणती आणि ह्या वेबसाईटवर नेमक्या कोणत्या प्रकारच्या योजना असतात, चला जाणून घेऊ संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत सरकारने नागरिकांना सरकारी योजनांची माहिती सुलभपणे उपलब्ध करून देण्यासाठी my scheme या नावाने एक विशेष वेब पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या पात्रतेनुसार योजनांची माहिती शोधता येते, अर्ज करता येतो आणि त्या योजनांचा लाभ कसा मिळवायचा हे समजून घेता येतं. सर्वप्रथम जाणून घेऊ हे my scheme portal नेमके काय आहे. तर my scheme हे एक राष्ट्रीय स्तरावरील डिजिटल व्यासपीठ असून ते फक्त एका क्लिकवर नागरिकांना सर्व सरकारी योजनांची माहिती देते. यामुळे वेगवेगळ्या सरकारी वेबसाईटला भेट देण्याची गरज उरत नाही. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स डिव्हिजन म्हणजेच NEGD ने हे पोर्टल तयार केले असून इतर केंद्रीय मंत्रालय आणि राज्य सरकारांच्या सहकार्याने याला अधिक व्यापक बनवले आहे. या पोर्टलचे वैशिष्ट्य म्हणजे पोर्टलवर तब्बल 2950हून अधिक योजना उपलब्ध आहेत. त्यामध्ये 520 केंद्रीय योजना आणि 2410 राज्य सरकारच्या योजना समाविष्ट आहेत. या पोर्टलवर विविध क्षेत्रातील योजना आहेत, जसे की शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी योजना, आरोग्य विमा, उपचार सुविधा आणि पोषण योजना, घरबांधणीसाठी अनुदान आणि सबसिडी, युवा आणि क्रीडाप्रेमींसाठी प्रोत्साहनपर योजना, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आणि बेरोजगारांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम इत्यादींचा समावेश आहे. my scheme पोर्टलवर तुम्ही जाणून घेऊ शकता की सरकार तुमच्यासाठी कोणत्या योजना राबवत आहे, कोणत्या योजनेत तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.myscheme.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर त्या वेबसाईटवर तुम्हाला फाइंड स्कीम फॉर your click करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचे वय, उत्पन्न, शिक्षण, श्रेणी यासह इतर काही माहिती द्यावी लागेल. ही माहिती भरल्यानंतर तुम्ही ज्या सरकारी योजनांसाठी पात्र आहात त्यांची यादी तुमच्यासमोर येईल. तुम्हाला my scheme पोर्टलवर प्रत्येक योजनेची संपूर्ण माहिती मिळेल. योजनेचे फायदे काय आहेत, अर्जासाठी कोणती कागदपत्रे लागतील, अर्ज कसा करायचा, ही सर्व माहिती तुम्हाला पोर्टलवरच मिळेल. तुम्हाला कोणत्याही योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्याच वेबसाईटवर फक्त साइन इन करावे लागेल. त्यानंतर तुम्ही त्या योजनेचा अर्ज भरू शकता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.